सुंदर व सुबक श्रींची मूर्ती विक्रीसाठी बाजारपेठ फुलला. गणेशोत्सव जसजसे जवळ येत आहे तसतसे बाजारपेठेत गणेश भक्तांची गर्दी वाढत आहे. अनेक ठिकाणी श्रींची मूर्ती विक्रीचे स्टॉल लागलेले आहेत. गणेश मूर्तींच्या किमती गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी पंचवीस टक्के वाढ आहे असे मूर्तिकार सांगतात. गणेश मूर्तींच्या किमती वाढल्या तरी गणेश भक्त गणेश उत्सव मोठ्या आनंदोत्सवाने साजरा करतात. घरगुती स्वरूपाच्या गणपती गेल्या वर्षी या मानाने यावर्षी किमती जास्त असल्या तरी कुटुंबासाठी श्रींची पूजा ही परंपरेनुसार केली जातेच. सध्या बाजारात ठिकठिकाणीच्या स्टॉलमध्ये गणेश मूर्तींचे आवक मोठ्या प्रमाणात आहे. सोलापुरातील श्रींच्या मूर्तीला हैदराबाद, पुणे, मुंबई, गुलबर्गा, विजापूर येथून मागणी जास्त आहे. सोलापुरातील एका मूर्तिकाराने बोलताना मागील पंचवीस वर्षापासून या व्यवसायात असून तेव्हापासून आजतागायत श्रींच्या मूर्तींच्या किमती फारच वाढलेल्या आहेत असे सांगितले.
होय. आपल्याला फक्त दोनच गोष्टी आवडतात, गणपतीची गाणी आणि आपला लाडका.
नमस्कार, मी श्री दुर्गा आर्ट. माझं नाव विठ्ठल मुनगा पाटील आहे. मी गेल्या पंचवीस वर्ष होत आले मी गणपती विक्री करतो. पेण, अमरापूर, नगर इकडून आपण मूर्त्या मागून आपण सोलापूरमध्ये मोठा स्टॉल टाकतो आपण. मग गेल्या काही चार वर्षापासून कोरोनाच्या काळापासून पी ओ पीला मागणी कमी झाले असून आणि मातीच्या मूर्त्याला मागणी जास्त झाल्या असून मग ह्याच्याप्रमाणे आपण पी ओ पीचीच मूर्त्या विकतो आपण दरवर्षी.
हं.
मग ह्याच्यामध्ये पी ओ पीचे आता रेट मागच्या तुलनेत बघितल्यावर आता सध्याला वीस ते पंचवीस टक्के वाढलेला आहे. मग गणेश फिनिशिंगमध्ये म्हणजे पी ओ पीचंच मूर्त्या फिनिशिंगमध्ये दिसतात. आता एक फुटापासून ते एक फुटापासून ते आपल्याला दहा फुटापर्यंत आपण मूर्ती अवेलेबल केलेला आहे.
लहान मूर्तीची किंमत किती आहे आणि मोठ्या मूर्तीची किंमत किती आहे?
मोठ्या मूर्ती पंचेचाळीस हजार रुपये दहा फुटाची मूर्तीची किंमत आहे आणि एक फुटाची मूर्ती अकराशे रुपये किंमत आहे. दीड फुटाची मूर्ती एकवीसशे रुपयाला आहे. दोन फुटाची मूर्ती पस्तीसशे रुपयाला आहे आणि तीन फुटाची मूर्ती साडेनऊ आठ हजार रुपयाला आहे आणि चार फुटाची मूर्ती अकरा हजार रुपये साडे अकरा हजार रुपयाला आहे.
आतापर्यंत मागणी कशी आहे?
मागणीप्रमाणे आपण सेकंड लॉट मागवलेला आहे. कस्टमरचा मागणी चांगल्या प्रमाणात आहे. माझ्या बाहेरगावचं मूर्ती असतात म्हणून गुलबर्गा, विजापूर, रायचूर, हैदराबाद, नारायणपेठ, इकडं लातूर, उस्मानाबाद, पंढरपूर, मोहोळ, करमाळा, इंदापूर, पुणे इकडून येतात लोक. गणेश भक्त इकडून येऊन आमच्याकडनं गणपती घेऊन जातात. गणपती बाप्पा मोरया, मोरया.